हाय, गुड मॉर्निंग. चला तर तुम्हाला मी आज नवीन व्हिडिओ दाखवते आहे. आज मी नंदी घ्यायला गेली आहे परीसाठी. बघा कोणता छान वाटतो तो नक्की सांगा. आम्ही एक त्यातला सिलेक्ट केला आहे. बघा, पूर्ण तुम्हाला नंदी दाखवते कशी आहे. तर तान्ह्या पोळ्यासाठी क्रिशिकाला नंदी घ्यायचा होता. तिच्याकडे हा तिचा पहिलाच नंदी आहे. माझी आई आली होती माझ्यासोबत आणि आम्ही आईच्या आत्याकडे गेलो होतो. ते त्यांचे मुलं खूप छान नंदी बनवतात, तर आम्ही त्यांच्याचकडे नंदी घ्यायला गेलो होतो क्रिशिकासाठी. बघा, मी दाखवते आहे, खूप छान छान बनवले होते. त्यातलाच आम्ही एक सिलेक्ट केला. पेंटिंग पेंटिंग नंदीला रंगव ना मग. ए, नंदीला रंगव ना, नंदीला.
नाही.
कुठे बसू मी? इथे बसू मी? काय करू इथे बसून? हां, इथे बसून काय करू? तुझ्यासोबत खेळू? नाही, तुझ्यासोबत नाही खेळत मी. नंदी घ्यायला आली आहे परीसाठी. तुम्ही घेतला का नंदी? घेतला का परी आपण? कोणता घेतला ग?
कपडे खराब करता, डाग निघणार नाही.
हो ना, डाग नाही निघत परी मग. हे बघा मुलाला. ग आपण कोणता घ्यायचा? हा हा नाही घेऊ, याला कलर व्हायचा आहे. इकडे सांग, इकडे सांग कोणता घेऊ? हा वाला, हा घ्यायचा का मग? दे.
ए मा, पैसे.
डीजे बोलवते.
कोणाचा डीजे?
हाय, आम्ही आलो आता नंदी बघायला, नंदी घ्यायला आलो. हा अमोल आला माझ्यासोबत. कोणता घ्यायचा अमोल सांग मग पटपट, लवकर डिसाईड कर. गरमी होत आहे.
सगळ्यात मोठा आहे तो.
<laughs> हो, चला, हे बघा सगळे नंदी. हा, चला आम्ही आलो आता घरी. परीसाठी छान छोटासा nandi bail घ्यायला गेलो होतो. तिथे आम्ही नंदी घेतलाय. आईच्या आत्याकडेच गेलो होतो. त्यांचे मुलं बनवतात नंदी, तर त्यांच्याकडे नंदी घेतला एक. आणि क्रिशिका, तुला नंदी आवडला? कशा आहे ग? छान आहे. हा, क्रिशिकाच्या आवडीनेच घेतला आम्ही नंदी. आता मी बनवत आहे कॉर्न पकोडे. मग अशी मी कॉर्न पकोड्याची रेसिपी पण टाकली आहे यूट्यूबवरती, बघा तुम्ही पण तो व्हिडिओ. आणि आता मी क्रिशिकासाठी पहिले तळून देते कॉर्न आणि तिला जेवायला देते. चला तर मग भेटू आपण लगेचच.
हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे, बैलपोळ्याच्या दिवशीचा. आम्ही मार्केटला गेलो होतो तान्हा पोळ्याच्या बैलाची शॉपिंग करायसाठी. तर बघा, आम्ही गांधी चौकमध्ये, चंद्रपूरला गांधी चौक आहे, तिथे खूप मोठं गोलबाजार आहे. त्या गोलबाजारामध्ये सगळं सामान आलेलं होतं मस्त डेकोरेशनचं, गणपती, गौरी आणि आता पोळ्याचं सगळं असल्यामुळे खूप गर्दी पण होती आणि सामान पण भरपूर होतं आलेलं. बघा, मी आलेली आहे मार्केटला, प्रियंकासोबत आली होती. प्रियंका तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तिच्या बहिणीच्या मुलाच्या बड्डेला आम्ही गेलो होतो तेव्हाचा. मार्केटमध्ये सर्वात पहिले आम्ही प्रियंकाच्या मुलीसाठी आणि पूजाच्या मुलासाठी दोघांसाठी पण ड्रेस घ्यायला गेलो. तर प्रियंकाच्या मुलीसाठी आम्ही धोती बघत होतो. या एका शॉपमध्ये गेलो होतो, तिथे ते काका आम्हाला धोती दाखवत होते. त्यांनी आम्हाला खूप छान धोती दाखवली होती, बट आम्हाला प्रियंकाच्या मुलगी 1 वर्षाची आहे तर तो साईज नाही मिळाला, त्यामुळे मग आम्ही तिथे काही तो धोती घेतला नाही. मग आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो, तिथे मग प्रियंकाच्या मुलीसाठी आणि पूजाच्या मुलासाठी दोघांसाठी पण कपडे घेतले. आणि मग मी क्रिशिकासाठी पातळ बघत होती, पण मला ते पातळ काही आवडले नाही, एवढे काही खास नव्हते. बघा मी दाखवत आहे, पण ते मला काही आवडले नाही, त्यामुळे मग मी क्रिशिकासाठी काही ते पातळ घेतले नाही. आणि हा कन्हैयाचा ड्रेस बघितला होता आधी आम्ही, पण पूजा बोलली की तिच्याकडे आहे ऑलरेडी, म्हणून मग आम्ही तो पण घेतला नाही. ड्रेस घेतल्यानंतर आम्ही डेकोरेशनचं सामान घ्यायला गेलो होतो. तिला पण तिच्या नंदीसाठी घ्यायचं होतं आणि मला पण क्रिशिकाच्या नंदीसाठी खूप सारं डेकोरेशनचं सामान घ्यायचं होतं. बघा, खूप मस्त मस्त फुलांच्या माळा वगैरे आलेल्या होत्या, त्यामुळे आम्ही इथे एका शॉपमध्ये गेलो. तिथे मग प्रियंकाने पण चूज केलं, मी पण चूज केलं काही सामान. तर खूप छान छान होतं. बघा, त्या काकांनी पण काही आम्हाला आयडियाज दिल्या काय काय घ्यायचं तर.
आणखी एक दोन. अश्विनी, तू एकच घेते का ते?
हो. डेकोरेशनचं सामान घेतलं. त्यानंतर मग आम्ही फुलं घ्यायला आलो. प्रियंकाला पूजेसाठी फुलं घ्यायचे होते. बघा किती मस्त मस्त फुलांचे हार वगैरे लागलेले आहे. आता पोळा झाला की लगेचच गौरीची पण तयारी सुरू होतं. त्यासाठी आम्ही गौरीचं सामान घेतलं, नारळ, गौरीसाठी तो साज असतो ते, कापूर, अष्टगंध, हे सगळं सामान घेतलं. तिने पण घेतलं, मग मी पण घेतलं. आईसाठी घेतलं मी. मला नागपूरला दुसरं लागेल तर मी ते तिकडे घेईल नंतर. आता आईला मार्केटला जायला वेळ नव्हता, त्यासाठी मी गेली होती, तर मग आईसाठी पण घेऊन घेतलं सगळं सामान.
नंतर मग आम्हाला प्रियंकाला मंगळसूत्र घ्यायचं होतं, त्यासाठी आम्ही मस्त मंगळसूत्र बघत होतो. खूप छान होते, बट न मंगळसूत्र थोडं खूप कॉस्टली सांगत होते त्या मंगळसूत्रांच्या याच्यानुसार, त्यामुळे मग तिला आवडलं नाही. तर मग आम्ही काही ते मंगळसूत्र घेतलं नाही. मग मी नथ घेतली क्रिशिकासाठी आणि मी ते पण तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये काय काय घेतलं. तर नथ घेतली क्रिशिकासाठी, नेलपेंट घेतली आणि परत कानातले घेतले. नंतर मार्केटमध्ये फिरून आम्ही खूप थकून गेलो होतो, त्यामुळे आम्हाला पाण्याची बॉटल घ्यायची होती आणि थोडंसं स्वीट घ्यायचं होतं. तर मग प्रियंका स्वीट बघत होती, तोपर्यंत मी पाण्याची बॉटल घेतली, कारण माझा उपवास होता, त्यामुळे खूप थकल्यासारखं वाटत होतं. मी पाण्याची बॉटल घेऊन पाणी पित होती आणि ती स्वीट बघत होती.
चल, आपण एक पाण्याची बॉटल घेऊ आता.
चला, प्रियंका तिकडे घेत आहे मिठाई. आता मी इथे 5 मिनटं बसली पाणी प्यायला. खूप तहान लागली होती. खूप शॉपिंग केली आम्ही, खूप थकून गेलो आता. हे बघा, पाणी बॉटल घेतलं. आज उपवास आहे, त्यामुळे काही खाता पण नाही येणार. क्रिशिकासाठी सोनपापडी घेतली, प्रियंकाने घेऊन दिली. भेटू मग. आता आमची जवळपास शॉपिंग होतच आली आहे. आता थोडंसं अजून बाकी आहे, माठ वगैरे घ्यायची आहे, ते घेत आहे आणि मग घरी जातो. आम्ही छोटे छोटे माठ घ्यायला गेलो तिथे, जिथे माठ घ्यायला गेलो तिथेच गणपती पण बनवत होते मस्त. ते काका गणपतीला डेकोरेशन करत होते, पेंटिंग करत होते बघा. मग मी तिथे थोडंसं गणपती पण दाखवते तुम्हाला तिथले, किती मस्त मस्त होते. तर हे बघा, स्कूटरवरती बघा किती मस्त मस्त गणपती बाप्पा आलेले आहे. मला पण सिलेक्ट करायला जायचं आहे. आता मी नागपूरला जाईल तेव्हा गणपती छान छान बघेल आणि सिलेक्ट करेल काय कसं काय घ्यायचं. तर हे बघा, हे आमच्याकडे कुड्याचे पानं असतात असे. या कुड्याच्या पानामध्येच आम्ही लेडीज सगळे जेवण करतो आणि याला पत्राळ सारखं करतो आम्ही. पोळ्याच्या दिवशी आम्ही असं 7 पानांची पत्राळ तयार करतो आणि असं जेवण करतो याच्यामध्ये. बघा कशी छान झाली ना.
चला, मी मार्केटमधनं आली प्रियंकासोबत. आता आमची पूजा पण झाली. पूजा बघितली असेल तुम्ही व्हिडिओ. आता आम्ही जेवण करू आणि असं पानांमध्ये आमच्याकडे जेवण करतात. ते मी पानं पण दाखवले तुम्हाला कसे आहे, तर कुड्याचे पानं म्हणतात त्याला. आणि आता आम्ही आज स्वयंपाक केला, धोप्याची वडी, वरण भात, पोळी. पोळी नाही खात आज आमच्याकडे. हां, लेडीज पोळी नाही खात, त्याचं रिझन मला पण नाही माहीत, पण नाही खात. आणि पुरण खातात मग, फक्त पुरण. परी, तू काय करताय?
थंड थंड आहे.
थंड थंड आहे. परी थंड पाण्याशी खेळत आहे. चला तर मग आता आमच्याकडे असा पोळा सेलिब्रेट झाला, पण काही दाखवता आलं नाही, कारण माझ्या आईकडे नंदी येतच नाही. तर आम्ही लाकडाच्या बैलाचीच पूजा करतो, त्याच्यामुळे काही दाखवता आलं नाही. पण तुम्हाला उद्याचा जो व्हिडिओ येईल तो खूप छान येईल, तो पण बघाल. क्रिशिका पण मस्त नटून थटून राहणार आहे, हो ना हो क्रिशिका? आणि क्रिशिकाचा नंदी पण छान सजणार आहे, तो पण मी दाखवेल. आम्ही डेकोरेशनचं सामान आणलेलं आहे मार्केटमधनं, मी ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल सगळं काय काय आणलं काय काय नाही. आणि आता व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. क्रिशिका बाय कर.
बाय.
बाय.
मी हे कुठं कुठं?
हां, ती तुला थंड पाण्याशी खेळायचं आहे. चला.